सकाळी मल्हार लवकर उठून स्विमिंग करत होता. तन्वी झोपलेली होती. काही वेळाने तिला जाग येते आणि मल्हारला विलामध्ये पाहते, पण तिला तो काही दिसत नाही. तन्वी विचार करत म्हणते, सकाळी सकाळी कुठे गेले असतील हे? आणि विलाच्या मागच्या साईडला येते. तिला मल्हार दिसतो तसा तिच्या चेहऱ्यावर हसू येतं. तन्वी त्याला गुड मॉर्निंग बोलते. मल्हार पण तिला गुड मॉर्निंग स्वीटी म्हणतो. ती तर मल्हारला बघून मनात विचार करत असते, कसले हँडसम दिसताय हे. मल्हार तिला विचारात बघून तिचा हात ओढून तिला पाण्यात ओढतो. मल्हार, नको ना प्लीज. शेवटी ओढतोच तिला आणि तिला मिठी मारतो आणि बाजूला होत तिच्या नाकाला नाक घासत म्हणतो, नाही का म्हणत होतीस? तन्वी हसत, असंच. अहो आपल्याला आज कुठे जायचं आहे? डिअर आपण आज शॉपिंगला जाऊ. तुला काय काय घ्यायचे ते घेशील. काही वेळाने आत येतात आणि फ्रेश होऊन ब्रेकफास्ट करून शॉपिंगला जातात. तन्वी सगळ्यांसाठी शॉपिंग करत होती. काही वेळाने बाहेरच लंच करतात आणि विलामध्ये परत येतात. थोडा वेळ आराम करतात आणि हॉटेलमध्ये रात्री पार्टी असते त्याच्यासाठी तयारी करत असतात. मल्हार तर ब्लॅक शर्ट आणि कोटमध्ये खूप हँडसम दिसत होता. तन्वीने पण त्याला मॅचिंग ब्लॅक कलरचा लाँग वन पीस घातला होता. तन्वी ड्रेसिंग टेबलजवळ उभी होती तोच मल्हार मागून येऊन तिला मिठी मारतो आणि तिच्या गालावर किस करत तिला म्हणतो, ब्युटिफुल स्वीटी. स्वीटी तुला बघून तर माझं पार्टीला जायची इच्छाच होत नाहीये. तन्वी त्याचा गाल पकडत म्हणते, चला उशीर होतोय. स्वीटी फक्त तुझ्यासाठी पार्टीला जातोय. आणि जायला निघतात. पार्टीमध्ये येतात तर सगळे त्या दोघांनाच पाहत असतात. दोघं एकमेकांसोबत खूप चांगले दिसत होते. पार्टीमध्ये एकमेकांसोबत ओळख करून घेतात. पण त्या पार्टीमध्ये एका व्यक्तीला बघून तन्वी मल्हारच्या मागे लपते. मल्हार तन्वीचा हात पकडत तिच्या समोर उभा राहतो आणि तिला विचारतो, स्वीटी काय झालं? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मल्हार, मला विलाला जायचं आहे, पार्टीमध्ये नाही थांबायचं, चला ना प्लीज. तो तिचा चेहरा दोन्ही हातात पकडून तिला म्हणतो, काय झालं स्वीटी, तुला बरं वाटत नसेल तर डॉक्टरकडे जायचं का? काही त्रास होतोय का? मल्हार, मी ठीक आहे, पण मला पार्टीमध्ये नाही थांबायचं. मल्हार पण तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी मी तर तुला आधीच बोललो होतो, तुला बघून पार्टीला जायची इच्छा होत नाहीये, तेव्हा तू मला पार्टीला घेऊन आलीस. बरं चल. आणि ते दोघे बाहेर येतात. तन्वी क्यूट फेस करून त्याला म्हणते, आपण किनाऱ्याजवळ जायचं का? डिअर तुझा क्यूट फेस आणि आज तू एवढी हॉट दिसतेय, असं वाटतंय की तुला घेऊन आताच बेडरूममध्ये जावं, पण तुला बीचला जायचं आहे. बरं चल, पण स्वीटी रूमवर गेल्यावर तुझी माझ्यापासून सुटका नाही. तन्वी त्याला खोटं खोटं मारत चावट कुठले बोलते आणि म्हणते, असं बोलताना तुम्हाला लाज नाही वाटत का हो? स्वीटी, यात लाज कशाला वाटायला पाहिजे, तू तर बायको आहे माझी आणि माझं म्हणशील तर मी खूप रोमॅन्टिक आहे आणि मी म्हातारा झालो तरी तुझ्यासोबत रोमॅन्स करेल. तन्वी तर लाजून लाल होते.
आणि त्याचा हात पकडत घेऊन जाते. ते दोघं खाली बसतात. तन्वी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसते आणि लाटांचा येणारा आवाज ऐकत असते आणि बोलायला लागते. मल्हार, आपलं लग्न झालं तेव्हापासून माझं जीवन एका परीसारखं झालं आहे. मला जेव्हा समजलं होतं माझं तुमच्यासोबत लग्न होत आहे तर मला वाटत होतं की माझं जीवन संपलं. त्या रात्री पण मी खूप रडली होती माझ्या फ्रेंडजवळ. तेव्हा भारती मला बोलली होती, तन्वी काळजी करू नकोस, एक दिवस तुझ्यावर पण कोणीतरी खूप प्रेम करेल आणि तुमचं प्रेम बघून मी खूप हॅपी आहे. मल्हार, जर तुम्ही मला भेटला नसता तर माझं. ती पुढे बोलणार तोच मल्हार त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो आणि किस करून बाजूला होत म्हणतो, स्वीटी प्लीज नको ना काढू त्या जुन्या गोष्टी. स्वीटी, मला तुला खूप आनंदी पाहायचं आहे आणि नेहमी आनंदी राहून हसत राहा, कारण तू हसली की तुझ्या गालावरच्या खळी बघून तर मला अजूनच प्रेम होतं तुझ्यावर. तन्वी त्याच्या डोळ्यात बघून म्हणते, मल्हार मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. बरं बोल स्वीटी, काय सांगायचं आहे तुला? पण मल्हार, मी तुम्हाला जे काही सांगेल त्यानंतर तुम्ही मला सोडून तर नाही ना जाणार? मल्हार तिचा चेहरा दोन्ही हातात घेत म्हणतो, स्वीटी तू जीव आहे माझा. हा मल्हार तुला कधीच सोडून जाणार नाही. या मल्हारला आयुष्यात पहिल्यांदा प्रेम झालं आहे आणि हा मल्हार त्याच्या स्वीटीला कधीच सोडून जाणार नाही हे प्रॉमिस आहे माझं तुला. आणि तो तिच्या कपाळावर किस करतो. तन्वी बोलायला लागते, मल्हार मला भारती आणि धीरज नावाचे दोन बेस्ट फ्रेंड होते. ते दोघं म्हणजे माझं दुसरं घरच होतं. खूप काळजी घेत होते ते माझी. धीरज तर माझ्यावर खूप प्रेम करायचा, पण कधी बोलून नाही दाखवलं त्याने. पण मला त्याच्या भावना समजल्या होत्या. मी पण त्याच्यावर खूप प्रेम करत होती, पण त्याला कधी सांगितले नव्हते. पण एका दिवशी त्याने मला भेटायला बोलावलं आणि तो रस्ता क्रॉस करत असताना त्याचा ॲक्सिडेंट झाला. माझ्याकडून मी त्याला वाचवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला, पण तो मला सोडून गेला. जे कोणी माझ्यावर प्रेम करतात ते मला सोडून जातात. आणि ती मल्हारचा हात पकडत त्याला म्हणते, मल्हार तुम्ही नाही जाणार ना मला सोडून? तिच्या भरलेल्या डोळ्यांनी ती त्याला विचारत होती. मल्हार तिला घट्ट मिठी मारतो, स्वीटी रडू नको, शांत हो आणि मी तुला कधीच सोडून नाही जाणार, कधीच नाही. मी खूप प्रेम करतो स्वीटी तुझ्यावर आणि या गोष्टी विसरून जा स्वीटी. तो विषय डायव्हर्ट करण्यासाठी तिला म्हणतो, स्वीटी बघ तुझे नाक टोमॅटोसारखे लाल झाले आहे. आता रडली तर ते टोमॅटो मी खाऊन घेईल. तशी तन्वी हसते. तिला हसताना बघून तो तिला त्याच्या मांडीवर बसवतो. स्वीटी रडताना अजिबात चांगली दिसत नाही. आणि तो तिच्या ओठांवर किस करतो. तन्वी त्याच्या मांडीवर बसून खांद्यावर डोकं टेकवत आणि त्याच्या शर्टच्या बटनसोबत खेळत असते आणि त्याला विचारते, मल्हार खरंच माझ्या आधी तुमच्या आयुष्यात कोणीच नव्हतं का?
तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला म्हणतो, तुझ्यासारखी माझ्या लाईफमध्ये कोणीच आली नाही. हां, लहान असताना मला एक मुलगी आवडली होती. तिचा फोटो पण आहे माझ्याकडे. आपण घरी गेलो की दाखवेल तुला. तन्वी त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणते, ती मुलगी आता पण आवडते का तुम्हाला? म्हणजे ती जर आता तुम्हाला भेटली तर तुम्ही तिच्यासाठी मला सोडणार तर नाही ना? मल्हार तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, अगं माझी स्वीटी, आता ती कुठे आहे ते मला नाही माहिती. मी लहानपणी तिला भेटलो होतो, त्यानंतर आमची भेट नाही झाली. आणि आता तुझ्या मेमरीमध्ये हे फिट करून ठेव, हा मल्हार या तन्वीला सोडून कधीच कुठे जाणार नाही. आणि तुझ्या डोळ्यात काय पाईपलाईन आहे का गं? एवढ्या लवकर कसे डोळे भरून येतात गं तुझे? तन्वी हसते आणि त्याला मिठी मारते. मल्हार आज खूप हॅपी असतो. तो तिच्याकडे मिश्किलपणे पाहत म्हणतो, स्वीटी चल लवकर बेडरूममध्ये जाऊ. आणि तो उभा राहतो. तन्वी पण उभी राहते. तसं तो तिला उचलून घेतो आणि विलाला येतो. तन्वी पण मस्त त्याच्या गळ्यात हात टाकून त्याच्याकडे पाहत असते आणि त्याच्या नाकावर नाक घासते आणि त्याच्या गालावर किस करत ते. मल्हार पायाने दरवाजा ओपन करतो आणि तिला बेडरूममध्ये घेऊन येतो. मल्हार त्याचा शर्टचे बटन ओपन करतो आणि शर्ट काढतो आणि तिच्या शेजारी झोपतो. तन्वी त्याच्या कपाळावर किस करते. मल्हार पण तिला जवळ ओढून तिच्या ओठांवर किस करतो. त्याचे हात तिच्या सर्वांगावर फिरत होते. तन्वी त्याच्या स्पर्शाने शहारत जात होती. तिला पण त्याचा स्पर्श हवाहवासा वाटत असतो आणि ती पण त्याच्या प्रेमाचा सहवास अनुभवत होती. कपड्यांचा अडसर पण दूर होतो. काही वेळाने बाजूला होतात. तन्वी त्याच्या मिठीत जाऊन झोपते. मल्हार तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, माझी रडकी स्वीटी, पण तू रडताना पण खूप सुंदर दिसतेस. स्वीटी, तू माझ्या जगण्याची आशा आहे, माझी लाईफलाईन आहेस. आणि तिला जवळ घेऊन तो पण झोपून जातो. सकाळी तन्वीला जाग येते. मल्हार तिच्या अंगावर हात टाकून झोपलेला असतो. त्याला तसं बघून तिला त्याचे रात्रीचे क्षण आठवतात आणि तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. झोपमध्ये पण किती निरागस दिसतात हे, हँडसम तर आहेस. तन्वी त्यालाच पाहत असते. तोच मल्हार तिला जवळ ओढून तिला किस करतो आणि काही वेळाने बाजूला करत तिला म्हणतो, स्वीटी काय पाहत होतीस? तुम्ही जागे होते ना? हो स्वीटी, मी जागा होतो. तन्वी उठायला लागते तसा मल्हार तिला जवळ ओढतो. अहो सोडा ना, मला आंघोळीला जायचं आहे. स्वीटी, अशी एकटीच आंघोळ करणार आहेस का? चल सोबत करूया आंघोळ. तन्वी बोलणार तोच मल्हार तिला उचलून बाथरूममध्ये घेऊन जातो आणि बाथटबमध्ये तिला सोबत घेऊन बसतो आणि ते एकमेकांच्या सहवासात आंघोळ करून काही वेळाने फ्रेश होऊन बाहेर येतात. आज पण तन्वी सुंदर असा ड्रेस घालते, त्यात ती खूप सुंदर दिसत असते. मल्हार पण टी शर्ट आणि जीन्स घालून तयार होत असतो. तन्वी त्याला म्हणते, अहो आपण घरी कधी जाणार आहेत? म्हणजे इथे येऊन आपल्याला बरेच दिवस झाले ना, आणि मला ना आईंची खूप आठवण येते. स्वीटी काय झालं, तुला इथे आवडत नाही आहे का? तुझी तब्येत ठीक नाही आहे का? अहो मला काहीही झालं नाही आहे, मी ठीक आहे. बरं, माझ्या स्वीटीला घरी जायचं आहे तर नक्की जाऊया घरी. तू पॅकिंग करायला घे.
तोच बेल वाजते. मल्हार दार ओपन करतो. ब्रेकफास्ट घेऊन स्टाफ आलेला होता. मल्हार ब्रेकफास्ट घेतो आणि thank you बोलून आत येतो. दोघे एकमेकांना भरवत ब्रेकफास्ट करतात. काही वेळाने आवरून तन्वीची पॅकिंग करायला घेते. ती पॅकिंग करत असताना मल्हार तिला मिठी मारतो आणि तिच्या गालावर किस करत म्हणतो, स्वीटी मला एक काम आहे, ते मी करून येतो. तन्वी पण त्याला हसून बाय करते. मल्हार गेल्यावर तन्वी विचार करत असते त्या पार्टीमध्ये जो माणूस दिसला होता त्याच्याबद्दल. खरं तर त्या माणसासाठी ती मल्हारला घरी घेऊन जाण्याचा हट्ट केला होता तिने. तन्वी विचार करत म्हणते, आता तो इथे का आला असेल? आणि तिला मागच्या गोष्टी आठवतात. तन्वी ऑफिसमध्ये काम करत होती. तिच्यासोबत तिचे कलिग्स पण असतात. तोच एक पिऊन येत त्यांना सगळ्यांना सांगतात, तुम्हाला सरांनी कॅबिनमध्ये बोलावलं आहे. तशी तन्वी आणि तिचे कलिग्स कॅबिनमध्ये जातात. ते आल्यावर बॉस म्हणतात, तुम्ही सगळ्यांनी मागच्या प्रोजेक्टमध्ये खूप चांगले काम केले आहे, त्यामुळे अजून एक प्रोजेक्ट मिळाला आहे आणि त्यासाठी एक मीटिंग आहे, आपल्याला तिकडे जायचे आहे आणि मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही आता पण तसेच काम कराल. सगळे बॉसला thank you बोलून निघून जातात. काही वेळाने ते मीटिंगला जाण्यासाठी रेडी असतात. काही वेळाने ते दुसऱ्या ऑफिसला जायला निघतात आणि तिकडे पोहोचतात. तिथे गेल्यावर ते कॉन्फरन्स रूममध्ये येऊन बसतात. एक एक करून मीटिंगला येत असतात. तोच त्या कंपनीचा CEO Neeraj Sathe conference रूममध्ये येतात. सगळे उठून त्याला ग्रीट करतात. काही वेळाने प्रेझेंटेशन स्टार्ट होतं. तन्वी आणि तिचा एक कलिग्स ते दोघं प्रेझेंटेशन देत असतात. नीरज त्याच्या मोबाईलमध्ये पाहत असतो आणि एक पॉईंट ऐकण्यासाठी तो वर पाहतो आणि त्याचं लक्ष तन्वीकडे जातं आणि तो तिलाच पाहत राहतो. तन्वीला समजतं, पण नीरज तिला मुद्दाम तिचं नाव विचारतो. तन्वी पण त्याला नाव सांगते आणि पुढचे पॉईंट्स एक्सप्लेन करत असते. नीरज तिला मुद्दाम मुद्दाम प्रश्न विचारत असतो आणि तिथेच त्यांच्या बॉसला सांगतो, उद्यापासून हे दोघं या प्रोजेक्टवर काम करतील आणि इथे माझ्या ऑफिसला. तन्वीच्या बॉसला पण आनंद होतो आणि ते पण हो म्हणतात. नीरज तर भान हरपून तन्वीकडे पाहत असतो. तन्वीला खूप अवघडल्यासारखं होतं, पण आता तिचा नाईलाज असतो. काही वेळाने ते घरी निघून जातात, कारण उद्यापासून तिला ऑफिसमध्ये जायचं असतं. दुसऱ्या दिवशी ती आणि तिचा मित्र त्या ऑफिसमध्ये येतात आणि नवीन प्रोजेक्टबद्दल शिकत असतात. त्यांना त्या ऑफिसला येऊन 10 ते 15 दिवस होऊन जातात. नीरज मुद्दाम तन्वीच्या जवळ जायचा प्रयत्न करतो. तन्वीला समजत असतं, पण ती काहीही करू शकत नाही. एक दिवशी नीरज तन्वीला खूप काम सांगतो आणि नेमका त्या दिवशी तन्वीचा कलिग्स आलेला नसतो. तन्वी ऑफिसमध्ये तिचं काम करत असते. एक एक करून घरी जात असतात, पण तिचं काम काही केल्या होत नाही. आता ऑफिसमध्ये तन्वी आणि नीरज असतात. तो मुद्दाम तन्वीला केबिनमध्ये बोलावतो. तन्वीला जायचं नसतं, पण ती घाबरत केबिनमध्ये जाते.
तन्वी केबिनमध्ये येताच नीरज तिच्या खूप जवळ जाऊन उभा राहतो. तन्वी मागे मागे सरकत असते. तोच तिला जवळ ओढतो आणि मिठी मारतो. तन्वी तिला सोडवण्याचा प्रयत्न करते पण तो अजून घट्ट तिला पकडतो. तोच एक पिऊन ऑफिस लॉक करण्यासाठी येतो आणि त्याला केबिनमधून आवाज येत असतो, म्हणून तो आत जाण्यासाठी डोअर ओपन करतो. दरवाजाच्या आवाजाने नीरज तन्वीला बाजूला करतो. तशी तन्वी फाईल घेऊन बाहेर येते आणि तिची बॅग घेऊन निघून जाते. तन्वीची ती गोष्ट आठवत तिच्याच विचारात असते. तोच मल्हार मागून येतो आणि तिला मिठी मारतो. तशी तन्वी जोरात ओरडते. मल्हार समोरून जात तिला म्हणतो, स्वीटी काय झालं? रिलॅक्स, मी आहे, तू का ओरडली? आणि हे काय, तुझ्या चेहऱ्यावर एवढा घाम का आहे? तन्वी नजर चुकवत, ते काही नाही, मी ठीक आहे. आणि तुम्ही असं मागून मिठी मारल्यामुळे मी घाबरली. आणि ती मल्हारच्या मिठीत शिरली. I love you Malhar. I love you too sweetie. आणि तिच्या कपाळावर किस करतो. स्वीटी, पॅकिंग झाली का? हो, थोडा सामान ठेवायचा बाकी आहे. बरं चल, मी तुला मदत करतो. आणि हो, आपल्याला दुपारी निघायचं आहे, त्याआधी आपण लंच करू, ओके? तन्वी पण मान हलवते, हो म्हणते. मल्हार त्याचं काम करायला लागतो. तन्वीची सगळी पॅकिंग होते आणि ती मल्हारकडे पाहत असते. तो काम करत असताना पण कमालीचा हँडसम दिसत होता. त्याचे बदलणारे एक्सप्रेशन त्याच्या चेहऱ्यावरचं वेगळंच तेज निर्माण करत होतं. तन्वी त्याला पाहण्यात गुंग असते. तोच मल्हार तिला म्हणतो, स्वीटी मी तुझाच आहे, असं बघू नकोस, माझं कामात अजिबात लक्ष लागणार नाही. त्याच्या आवाजाने तन्वी भानावर येते आणि लाजून इकडे तिकडे पाहते. मल्हार त्याचं काम करत असल्यामुळे तन्वीला बोर होत होतं, म्हणून ती बेडवर पडते आणि झोपून जाते. मल्हार पण त्याचं काम कंप्लीट करून तिच्या शेजारी जाऊन झोपतो. काही वेळाने दोघांना जाग येते आणि फ्रेश होऊन लंच करायला जातात. एकमेकांना भरवत जेवण करतात. जेवण करून काही वेळ बाहेर फिरतात आणि हेलिपॅडजवळ येतात आणि हेलिकॉप्टरमध्ये बसतात. जेवण फुल झाल्यामुळे तन्वीला झोप लागते. ती मल्हारच्या खांद्यावर डोकं टेकवून झोपून जाते. तिला तसं झोपलेलं बघून मल्हार तिला कपाळावर किस करतो आणि त्याचे सेल्फी काढतो. बराच प्रवास करून ते इंडियामध्ये येतात. तन्वीला वाटतं पोहोचलो. ती मल्हारला विचारते, आपलं घर आलं का? नाही स्वीटी, अजून पोहोचायला वेळ आहे. ते एका हॉटेलमध्ये जातात. स्वीटी चल काहीतरी खाऊन घेऊ. अहो पण मला भूक नाही आहे, तुम्ही खा. स्वीटी तू खाणार नसशील तर मी पण नाही खाणार. अहो पण आपण घरी करूया ना जेवण. स्वीटी आपल्याला घरी जायला बराच उशीर होईल, आपण इकडे डिनर करू, चल. बरं चला. मल्हारने तिच्यासाठी मस्त कॅन्डल नाईट डिनरची अरेंजमेंट केलेली असते. तन्वी तर पाहतच राहते आणि मल्हारकडे पाहत म्हणते, अहो तुम्ही इथे पण सरप्राईज प्लॅन केला आहे आणि हे सगळं कधी केलं? मल्हार तिला मिठी मारत म्हणतो, स्वीटी तू झोपली होती ना तेव्हा. तन्वी पण त्याला मिठी मारते आणि म्हणते, मल्हार तुम्ही माझ्या आयुष्यात आल्यापासून तुम्ही माझ्यासाठी किती काही केलं आणि अजून पण करत आहात. माझ्याकडे तर शब्दच नाही आहे काही बोलायला आणि मी तर तुमच्यासाठी काहीच नाही केलं. मल्हार तुम्हाला तर thank you पण नाही बोलले मी. हे बोलत असताना तिचे डोळे भरून येतात. मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी मला तुझ्या डोळ्यात हे अश्रू पाहायला आवडत नाही, प्लीज तू मस्त स्माईल कर.
तन्वी पण छान हसते. मल्हार तिला घेऊन टेबलजवळ जातो आणि तिला चेअरवर बसवतो आणि तो पण बसतो. दोघं एकमेकांना भरवत डिनर एन्जॉय करतात. डिनर करून घरी जायला निघतात. तन्वीला त्याच्यासोबत खूप छान वाटत होतं. तिला तसं बघून मल्हार विचारतो, काय झालं स्वीटी? नाही, काही नाही, मला खूप छान वाटतंय. वाटणारच स्वीटी, कारण तुझ्यासोबत तुझा नवरा आहे आणि तो त्याच्या बायकोवर खूप प्रेम करतो. तन्वी त्याच्याकडे बघून त्याला कपाळावर किस करते. मल्हार पण तिला जवळ घेतो. अशाच गप्पा मारत ते घरी पोहोचतात. उद्याची सकाळ तन्वी आणि मल्हारच्या आयुष्यात काय मोड घेऊन येते बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.